हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. तर आज आहे शुक्रवार, त्यामुळे आज आपण घेणार आहोत आपल्या कुलदेवीचे संदेश. तर पाहूया आपल्याला आपली कुलदेवता आहे ती काय सांगू इच्छित आहे. तसेच काही आपण गायडन्सही घेणार आहोत त्यांच्याकडून. तर पाहूया आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला काय गायडन्स मिळतंय. तर मी कार्ड शफल करते, तोपर्यंत तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. om namah shivaya, हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ, जय मा अंबे, जय मा दुर्गे, जय मा काली. My ancestor spirit guides, Archangel Michael please guide me. I Tuljabhavani please guide me. Mata Mahalakshmi please guide me. Okay, तर आपण पाह पाहतोय की बॉटमचीच एनर्जी आलेली आहे स्टारची. तर दिसून येते तुमच्या जीवनामध्ये खूप काही पॉझिटिव्ह चेंजेस येथे होताना दिसून येत आहे. तसेच काहीतरी नवीन असं आहे जे तुम्हाला वाटत होतं इतके दिवस की ते आपल्यापासून दूर आहे, आपल्याला ते कदाचित मिळणार नाही असं तुम्हाला वाटत होतं. ते एखाद्या दूरच्या ताऱ्यासारखं तुम्हाला दिसत होतं, परंतु तुम्ही ज्या प्रकारे तुमचं कार्य केलेलं आहे, ज्या प्रकारे तुम्ही मॅनिफेस्टेशन केलेले आहे तुमच्या जीवनामध्ये, कारण की द मॅजिशियनचं कार्ड आहे, तर हे कार्ड खूप पॉवरफुल आहे. तुम्ही आतापर्यंत तुमच्या जीवनामध्ये जे काही कार्य केले, जे काही संघर्ष तुम्ही केलेला आहे तो तुमच्या परमेश्वराने पाहिलेला आहे, तुमच्या कुलदेवीने पाहिलेला आहे आणि तुम्हाला येथे तुम्ही जे कार्य केले त्याबद्दल तुमचं जे काही गिफ्ट आहे ते तुम्हाला नक्की मिळणार आहे, कारण की स्टारची एनर्जी आहे. सो तुमची कुलदेवता जी आहे ती तुम्हाला खूप एका अशा उच्च स्थानावर पाहू इच्छित आहे आणि त्यांचा भरभरून आशीर्वाद तुम्हाला येथे मिळत आहे. तर ही खूपच पॉझिटिव्ह म्हणजे खूपच पॉझिटिव्ह रीडिंग आहे ही. सो तुम्हाला ही रीडिंग क्लेम करायची आहे. तर तुमची कुलदेवता तुम्हाला येथे सांगू इच्छित आहे, जे काही तुम्ही कार्य केलं तुमच्या जीवनामध्ये, जे काही डिव्हाइन लव होतं किंवा आहे सध्या, आणि त्यामुळे तुमच्या जीवनामध्ये एक खूप जास्त एनर्जी आली आणि त्यानंतर तुम्ही जे प्रसंगांना तोंड दिलं, जो संघर्ष केला जीवनामध्ये, एक उच्च प्रतीचं कार्य केलं, तुमच्या सोल पर्पजकडे तुम्ही पुढे गेलात, तुमच्या जीवनामध्ये जे काही तुमचं ध्येय होतं त्याकडे तुम्ही पुढे गेलात, तुमचं कार्य करत राहिलात, त्यामुळे तुमची कुलदेवता जी आहे ती खूप जास्त आनंदित झालेली आहे. तुमच्यावरती खूप जास्त एक आपल्याला दिसून येते किंग ऑफ पेंटिकलचं कार्ड आहे. सो तुम्ही ज्या काही बाबतीमध्ये इच्छा करत आहात सध्या तर त्या मॅनिफेस्ट होत आहे, because card आहे मॅनिफेस्टेशनचं. तर येथे दिसून येत आहे की तुमच्या ज्या काही इच्छा आहेत, जे काही तुम्ही मागितल्या होत्या तुमच्या कुलदेवीकडे, तर त्या नक्कीच येथे पूर्ण झाल्याचं कन्फर्मेशन येथे आपल्याला मिळत आहे. So claim it this reading. तर दिसून येत आहे तुम्ही तुमच्या भौतिक जीवनाशी तसेच जे काही तुमचं स्पिरिच्युअल लाईफ आहे त्यामध्ये एक चांगल्या प्रकारे बॅलन्स साधलेला दिसून येत आहे. अँड हेही दिसून येत आहे की खूप जास्त एक इन्फिनिट क्षमता तुमच्यामध्ये आहेत, म्हणजे अमर्याद क्षमता तुमच्यामध्ये येथे दिसून येत आहेत, कारण की तुम्ही आहात क्वीन ऑफ कप्स. तर कधी कधी तुमच्या जीवनामध्ये काही इमोशनल तुम्हाला डिसबॅलन्स करण्याचा प्रयत्न केला इतर लोकांनी, खूप जास्त तुम्ही जे कार्य करत आहात त्यामध्ये अडथळा आणण्याचा प्रयत्न केला, तुम्ही जे काही चांगलं कार्य करत आहात, पॉझिटिव्ह कार्य करत आहात त्यामध्ये लोकांनी अडथळा आणण्याचा प्रयत्न केला, तुम्हाला एकटं पाडण्याचाही प्रयत्न केला. तसेच तुमच्या जीवनामध्ये म्हणजे जे काही चांगलं चाललेलं आहे त्यामध्ये काहीतरी विष कालवण्याचाही प्रयत्न केला, काहीतरी तुमच्या बाबतीत चुकीचं करण्याचाही लोकांनी प्रयत्न केला, तुम्हाला टार्गेट केलं गेलं, तुमच्या भावनांना दुखावलं गेलं, तुम्हाला एक प्रकारे म्हणतात ना की त्यांच्यामध्ये सामावून नाही घेतलं, तुम्हाला एक वेगळं ठेवण्यात आलं, एकटं ठेवण्यात आलं. अँड भलेही तुमचं त्याकडे लक्ष नव्हतं कारण की तुम्ही तुमचं कार्य करत आहात, सो तुम्ही अशा छोट्या गोष्टींकडे लक्ष दिलं नाही, परंतु कदाचित त्या लोकांना त्या म्हणजे त्या लेवलचे नाही आहेत ते, म्हणजे आपण म्हणतो ना की एक विचार पातळी त्यापर्यंतची नाही, फ्रिक्वेन्सी त्यांची तिथपर्यंतची नाही आहे, कारण की ते खूप जास्त एक लो फ्रिक्वेन्सीवर काम करतात. म्हणजे ईर्ष्या, जलन यासारख्या ज्या लो फ्रिक्वेन्सीज असतात त्यावरती ते लोक कार्य करतात आणि त्यामुळे त्यांनीही तुम्हाला तुमची जी किंमत आहे ती त्यांना कळाली नाही, तुमचं महत्त्व जे आहे त्यांना कळालं नाही आणि तुम्हाला एकटं पाडण्याचा प्रयत्न केला, इमोशनली डिसबॅलन्स करण्याचा प्रयत्न केला, तुमच्या भावना दुखावण्याचाही प्रयत्न येथे केला. परंतु तुमची जी कुलदेवता आहे ती तुम्हाला खूप जास्त एक आशीर्वादित त्यांनी केलेलं आहे, खूप जास्त पॉझिटिव्ह तुमच्याविषयी आता इथून पुढचा काळ असणार आहे. जो काही संकटाचा काळ होता तो आता येथे संपलेला दिसून येत आहे, कारण की किंग ऑफ पेंटिकलची एनर्जी आहे. सो जे काही दुःख त्रास तुम्ही सहन केला तुमच्या लव्ह लाईफमध्ये, तुमचे जे काही सध्याचं वैवाहिक जीवन आहे किंवा प्रेम जीवन आहे किंवा जे काही तुम्ही सध्याचं जीवन जगत आहात त्यामध्ये खूप जास्त स्ट्रगल झाला, खूप जास्त त्रास तुम्हाला झाला, लोकांनीही तुम्हाला खूप जास्त छळलं, तुम्हाला एक प्रकारे टार्गेट करण्यात आलं. परंतु आता यापुढे जी काही कुलदेवता आहे तुमची ती खूप जास्त तुमच्याकडे लक्ष देऊन आहे. सो इथून पुढचा काळ जो असणार आहे तो तुमच्यासाठी खूप म्हणजे पैशाच्या बाबतीत, रिलेशनशिपच्या बाबतीत जे काही तुमची इच्छा होती, जे काही तुम्ही मॅनिफेस्ट करत होतात ते कंप्लीट झालेलं आहे. आणि इथून पुढचा काळ तुमच्यासाठी एक पॉझिटिव्ह एनर्जी घेऊन येत आहे. खूप जास्त तुमच्या जीवनामध्ये चांगले चांगले बदल आता इथून पुढच्या काळात दिसतील आपल्याला, कारण की तुम्ही तसं कार्य केलेलं आहे, तुम्ही डिव्हाइनला समर्पित झालात, तुमच्या कार्याप्रती समर्पित झालात. भलेही तुम्हाला <coughs> भलेही तुम्हाला त्यापासून दूर करण्याचा प्रयत्न केला, परंतु तरीही तुम्ही तुमच्या कार्यावरती चालत राहिलात, पुढे चालत राहिलात आणि हीच गोष्ट डिव्हाइनला खूप जास्त तुमच्यातली भावलेली आहे. आणि त्यामुळे डिव्हाइनचं डिव्हाइनने ठरवलेलं आहे की तुम्हाला ह्या पदावरती घेऊन जायचंय. स्टारची एनर्जी आहे आणि त्यानंतर दिसून येत आहे the emperor. Emperor म्हणजे कोणी साधा सुद्धा किंग नाहीये, नुसता साधा राजा नाहीये, तर हा सम्राट आहे. सो डिव्हाइनची इच्छा आहे, कुलदेवतेची इच्छा आहे, तुमच्या तुमच्या पितरांची इच्छा आहे. आपल्याला माहिती आहे आपली कुलदेवता जी असते, आपलं मूळ आहे ते. सो कुळ म्हणजे मूळ, कुळ आणि मूळ हे जे आपलं फिक्स म्हणजे एकदम मजबूत असेल तर इतर कोणत्याही निगेटिव्ह शक्ती आपल्यावरती प्रभाव करू शकत नाही. सो तुम्ही कुलदेवतेची सेवा केली, तुमची जी कोणी कुलदेवता आहे तिला स्मरण केलं, तिचं पूजा आराधना केली, तुमचं चांगलं कार्य करत राहिलात, संघर्ष होता जीवनामध्ये पण तरी सुद्धा तुम्ही एक एक पाऊल पुढे टाकत राहिला, तर आता तुम्हाला एम्पररच्या एनर्जीमध्ये डिवाइन घेऊन जात आहे. इथून पुढचा काळ जो असणार आहे तो तुमच्यासाठी खूप उज्ज्वल येथे दिसून येत आहे. भविष्य तुमचं खूप जास्त चांगलं दिसून येत आहे. जे काही इच्छा तुम्ही मागत होतात, जसे की तुमचं प्रेम, तसेच पैशाच्या बाबतीत ज्या काही तुमच्या मॅनिफेस्टेशन तुम्ही केलेले आहे, ज्या काही तुमच्या इमोशन्स होत्या त्यामध्ये येथे आता पॉझिटिव्ह चेंजेस इथून पुढच्या काळामध्ये दिसून येणार आहेत. कारण की दिसून येतंय की आता दुःखाचे दिवस जे आहेत ते हळूहळू संपत आहेत. हळूहळू तुमच्या जीवनामध्ये एक पॉझिटिव्हिटी येत आहे. मे बी असू शकतं काही लोकांनी निगेटिव्ह एनर्जी तुमच्याकडे सेंड केली, मे बी असू शकतं काही लोकांनी तुम्हाला काहीतरी तंत्रबाधा करण्याचा सुद्धा प्रयत्न केला, तुमच्यावरती एक बंधन टाकण्याचा सुद्धा प्रयत्न केला, तसेच तुम्ही जे काही पॉझिटिव्ह कार्य करत होता त्यामध्ये अडथळा आणण्याचा सुद्धा प्रयत्न केला, परंतु तुमचं ते सोल पर्पज होतं त्यामुळे तुम्ही ते सोडलं नाही आणि असंच करत राहिलात आणि इथून पुढेही असंच करत राहा. यासाठी डिवाइन तुम्हाला इथे गाईड करत आहे. जरी तुम्हाला मध्ये कोणीही अडथळा निर्माण करत असेल तरी त्याकडे लक्ष देऊ नका, कारण की तुमच्या कुलदेवीचं तुमच्यावरती खूप जास्त प्रेम आहे, खूप जास्त लक्ष तुमच्यावरती आहे. तसेच तुमची जे कोणी इष्टदेवता आहेत तेही तुमच्या पाठीशी उभे आहेत. सो दुःखाचा संकटाचा काळ येथे संपलेला आहे. सो तुम्ही आता एम्पररच्या एनर्जीमध्ये जाणार आहात. नक्कीच तुम्हाला जे काही इच्छिलेलं आहे, तुम्ही पद प्रतिष्ठा, तुमचं प्रेम, डिवाइन लव, रिलेशनशिप, तुमचं वैवाहिक नातं, तुमच्या जीवनामध्ये आर्थिक प्रॉब्लेम्स असतील तर यापासून आता हळूहळू सुटका होताना इथे दिसून येत आहे. कर्जाचे डोंगर होते ते सुद्धा हळूहळू कमी होतील. तुमच्या जीवनामध्ये खूप जास्त मनी, खूप जास्त प्रेम अँड एक शांतता, पीस आणि एक जबाबदारी सुद्धा येत आहे. परंतु कुलदेवीला माहिती आहे की तुम्ही ती जबाबदारी चांगल्या प्रकारे पार पाडणार आहात आणि त्यासाठी तुम्हाला बळही प्रदान करण्यात येत आहे. तर नक्कीच तुम्हाला इथे तुमच्या कुलदेवतेच्या नावाने इथे कमेंट करायचे आहे. तसेच आई तुळजाभवानी म्हणून सुद्धा तुम्ही कमेंट करू शकता, कारण की असं होतं काही काहींना आपली कुलदेवी माहिती नसते. तर आपल्याला माहिती आहे अखंड महाराष्ट्राची कुलदेवता आई तुळजाभवानी आहे, तर त्यांच्या नावाने जरी तुम्ही कमेंट केली तरीही येथे चालेल. सो नक्कीच तुमच्या जीवनामध्ये खूप जास्त ह्या एनर्जीपर्यंत तुम्हाला घेऊन जाणार आहे परमेश्वर, कारण की तुमचा शिवशक्ती आता बॅलन्स झालेला आहे. Divine and feminine, divine feminine and divine masculine energy जी आहे ती येथे बॅलन्स झालेली आहे. तर नक्कीच ह्या रिडिंगला तुम्हाला क्लेम करायचं आहे आणि दिसून येतंय की भविष्यामध्ये तुम्हाला समाजासाठी कार्य करायचं आहे. आता सध्या जरी तुमची अशी इच्छा नसेल की मी आता इतरांसाठी काही सध्या करू शकत नाही, परंतु हळूहळू तुमच्यामध्ये प्रोग्रेस होईल, हळूहळू तुमची परिस्थिती चांगली होईल आणि तुम्हालाही तुमच्या जीवनामध्ये कळेल की आपण जे काही जीवन जगतो ते आपल्यासाठी नाही आहे, तर समाजासाठी सुद्धा कार्य करण्यासाठी तुम्हाला येथे तुमची कुलदेवता जी आहे ती येथे तुम्हाला आदेशित करत आहे. सो तुम्हाला नक्कीच हा आदेश त्यांचा मानायचा आहे आणि पुढील जे काही जीवन असणार आहे तुमचं ते तुम्हाला समाजासाठी काहीतरी चांगलं कार्य करायचं आहे. मे बी असू शकतं तुम्ही तर पशुपक्ष्यांसाठी, गोरगरिबांसाठी, तसेच जे कोणी वृद्ध माता पिता आहेत कोणाचे किंवा ज्यांना कोणीही नाही, संतान नाही आहे, अशांसाठी सुद्धा तुम्हाला भविष्यात कार्य करण्यासाठी येथे डिव्हाइन गाईड करत आहे. मे बी तुम्ही एखाद्या चांगल्या कार्याला हातभार जरी लावत असाल तर ते सुद्धा खूप चांगलं कार्य तुमच्या हातून घडावं असं कुलदेवतेचं तुमच्या बाबतीत नक्कीच मत असणार आहे. आणि त्यामुळे तुमच्या जीवनामध्ये जे काही सुखसमृद्धी येणार आहे ती कदाचित तुम्हाला मोजताही येणार नाही एवढी असणार आहे. सुखसमृद्धी फक्त पैशांच्या बाबतीत नसते, तर आपले जे आंतरिक समाधान आहे, एखादं कार्य करून जे आपल्या मनाला शांतता मिळते ते खूप जास्त महत्त्वाचं आहे. आणि एक अदृश्य शक्ती जी आहे ती सतत तुमच्या आजूबाजूला आहे, यावरती तुम्हाला विश्वास ठेवायचा आहे. आपले एंजल्स जे आहेत ते नेहमी आपल्या आजूबाजूला असतात, जरी आपल्याला ते दिसत नसले तरी सुद्धा आत्ता सुद्धा ह्या वेळेला तुमच्या जवळपास नक्की चार पाच एंजल्स तरी असतील. ते आपल्याला प्रत्यक्षात दिसत नाहीत, परंतु ते आपल्या आजूबाजूला असतात. आपली कुलदेवी जी आहे ती सुद्धा आपल्या आजूबाजूला असते, आपलं रक्षण करत असते, आपल्या मनाला काही ना काहीतरी असा सुचवत असते सतत की आता तुला हे करायला पाहिजे, आता ह्याच्यानंतर तुला असं पाऊल उचलायला पाहिजे. चुकीचं जर आपण काही करत असलो तरी सुद्धा आपला आत्मा जो आहे तो आपल्याला नेहमी चांगल्या मार्गावरती घेऊन जातो आणि ते त्यांना गाईड, आत्म्याला गाईड करणारे जे एंजल्स असतात ते आपल्या आजूबाजूला नेहमी असतात. एक अदृश्य शक्ती नेहमी आपल्या आजूबाजूला असते. सो कुलदेवतेचे हे जे मेसेजेस होते ते मी तुमच्यापर्यंत पोहोचवले. काही मेसेज आपण युनिव्हर्सकडून घेऊया. Divine please guide me, universe please guide me.
ओके, तर दिसून येतंय की तुमच्या जीवनामध्ये जे काही दुःख आहे ते आता दूर होत आहे. सॉरो जो आहे म्हणजे दुःखी भावना ज्या होत्या त्यामधून तुम्हाला सुटका मिळत आहे. ज्या काही गोष्टीबद्दल तुमच्या विषयी खूप जास्त काहीतरी ब्लॅक एनर्जी सेंड केल्या गेल्या, तुमचं मेंदू एक प्रकारे भ्रमिष्ट करण्यात केला गेला, तर त्यापासून आता हळूहळू मुक्तता होताना इथे दिसून येत आहे. कारण की तुम्ही जो काही तुमचा थर्ड I आहे, थर्ड I चक्र आहे तो ओपन झालेला आहे. तुम्हाला आता ज्या काही गोष्टी ह्या बियॉन्ड इल्युजन असतात, आपल्याला माहिती आहे की विज्ञान हे तिथपर्यंत नाही पोहोचू शकत. जेथे विज्ञान संपतं त्याच्यानंतर काही दैवी संकेत आपल्याला मिळायला लागतात. अँड असू शकतं तुम्हाला असे काही संकेत सुद्धा मिळत असतील आणि स्वप्नात मिळत असतील, कदाचित असे काही स्वप्न पडत असतील, त्यांना डिकोड करण्याचा प्रयत्न करा, त्यातून आपल्याला काहीतरी संकेत मिळत असतात, ते सुद्धा समजून घेण्याचा प्रयत्न करा. तर येथे नक्कीच तुम्हाला डिवाइन गाईड करत आहे, युनिव्हर्स गाईड करत आहे की तुम्हाला आता ती शक्ती प्रदान केली जात आहे. कारण की अदृश्य शक्ती या ज्या आहेत त्या तुमच्या आजूबाजूला आहेत आणि तुम्हाला स्वप्नांथ्रू त्या काही संकेतही देत आहेत, तर त्याकडे तुम्हाला लक्ष देण्याची गरज आहे. तर युनिव्हर्स तुम्हाला तुमच्या जे काही इल्युजन आहे त्याच्या पलीकडं पाहण्यासाठी डिवाइन येथे गाईड करत आहे, युनिव्हर्स येथे गाईड करत आहे. तुमच्या जीवनामध्ये एक नीतिमत्ता आहे, एक पॉझिटिव्हिटी आहे, तसेच बॅलन्सही साधलेला येथे दिसून येत आहे. मे बी असू शकतं काही ॲनिमल्स जे आहेत ते तुमच्याशी कनेक्टेड आहेत आणि ते तुम्हाला काही ना काहीतरी सल्लाही देताना येथे दिसून येत आहे. तर मे बी असू शकतं ज्यांच्या जीवनामध्ये योगासने वगैरे ते करत असतील तर नक्कीच त्यांचं जे माइंड आहे ते एका प्रकारे एक झालेलं आहे. म्हणजे जे काही divine feminine and divine masculine energy जी असते ती त्यांची एक झालेली आहे. अँड त्यामुळे इथून पुढचा कालावधी तुमच्या जीवनामध्ये खूप जास्त सक्सेस घेऊन येताना येथे दिसून येत आहे. भविष्यामध्ये तुमच्या जीवनामध्ये खूप जास्त सक्सेस मिळत आहे. ज्या प्रकारे पहिल्या डेकमध्ये आपण पाहिलं त्यामध्येही हेच मेसेजेस होते आणि युनिव्हर्सचेही हे मेसेजेस आपल्याला कन्फर्म करत आहे. जी काही मॅनिफेस्टेशन तुम्ही केलेली आहे ती कंप्लीट झालेली आहे. कुलदेवतेचं तुमच्यावरती खूप जास्त प्रेम आहे. सो तुम्हाला ह्या रिडिंगला नक्की क्लेम करायचं आहे. खूप जास्त पॉझिटिव्ह रिडिंग होती आणि काहीतरी तुमच्याकडे खूप जास्त इंटेन्सिटीने येत आहे, म्हणजे खूप वेगाने येत आहे. कोणी एखादा पर्सन असेल, कोणी एखादा जॉब असेल, काही पैशाच्या बाबतीत जी तुमची थांबलेली कामं होती ती सर्व खूप जास्त वेगाने तुमच्याकडे येत आहे. So claim it this reading. And आता इथून पुढच्या कालावधीमध्ये कोणताही कॉम्प्रोमाइज तुम्हाला करायची गरज नाही आहे, तडजोड करायची गरज नाही आहे. जे काही आता एखादा व्यक्ती तुमच्या जीवनामध्ये येईल किंवा एखादं जॉब तुमच्या जीवनामध्ये येईल तर त्यामुळे तुमचे सगळे प्रॉब्लेम्स जे आहेत ते इथे संपताना इथे दिसून येत आहे. So claim it this reading. ज्यांना ज्यांना रिडिंग रेझोनेट झाली त्यांनी क्लेम करा. तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने कमेंट करा, तसेच तुमच्या कुलदेवतेच्या नावानेही तुम्ही कमेंट करायची आहे. तसेच ज्यांना माझे व्हिडिओ तसेच ज्यांना personal reading हवी आहे, काउन्सिलिंग हवी आहे, त्यांनी नक्की मला व्हॉट्सअपवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. तसेच माझे व्हिडिओ सगळीकडे शेअरही करायचे आहे. So thank you so much.